छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागात अनेक वर्षापासून कामे होत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात होती. या संदर्भात काही तक्रारी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करण्यात आल्या होत्या. त्यामुळे हा विभाग कायम वादग्रस्त ठरत होता. नव्याने रुजू झालेल्या देशाची सेवा करून पुन्हा एकदा जनतेच्या सेवेत दाखल झालेले पुरवठा अधिकारी बळीराम मुंडे यांनी नागरिकांची प्रलंबित कामे तत्काळ करण्यास सुरुवात केली. बळीराम मुंडे स्वतः लक्ष घालून नागरिकांची कामे त्वरित मार्गी लावत असल्यामुळे नागरिकांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना समाधान व्यक्त केले. तसेच अशा अधिकाऱ्यांची नियुक्ती झाल्यास कुठेही भ्रष्टाचार होणार नाही असेही नागरिकांनी यावेळी म्हटले.
दीपक बिरारे, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तहसीलच्या आवारामध्ये जे ग्रामीण भागातील जे शेतकरी किंवा जे इतर लोक जे येतात, तर ते बरेचसे लोक जे येतात ते आजचे जे प्रकरण आहे तर जे ते महसूल डिपार्टमेंटला येतात, काही जे तर पुरवठा विभागामध्ये येतात. बऱ्याचशा आतापर्यंत जे ते एक दोन ते तीन वर्षापासून सने कित्येक लोकांचे जे राशन कार्डाच्याच अडीअडचणी आहेत तिथं, तर ते अडचणी जे तर ते आता नवीन अधिकारी आले आहेत पुरवठा निरीक्षक मुंडे साहेब म्हणून, तर त्या मुंडे साहेबांनी जे चांगल्या म्हणजे पॉझिटिव्ह कामाचा जो धडाका लावलेला आहे, तर असे अधिकारी मला तरी वाटतं की सगळ्या पुरवठा विभागामध्ये जर असले तर साहजिक आहे की त्यांनी एक महत्त्वाचं काम केलं की कुठल्या दलाल किंवा असा मध्यस्थी यांना जे तर ते त्यांनी थारा दिलेलाच नाही आहे आणि त्यांनी जे लाभार्थी असेल त्या लाभार्थ्याला त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट बोलवलं आहे की जे तर ते तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे या आणि डायरेक्ट कागदपत्र घेऊन सनी आल्यानंतर डायरेक्ट सही करून देतात ते आणि काम त्यांचं म्हणजे परफेक्ट होतं. असे अधिकारी जे तर देशसेवा करतायत, आज जे तर समाजसेवासुद्धा करतायत आणि सिल्लोड तालुक्याला असे अधिकारी लाभले हे तालुक्याचंच भाग्य म्हणता येईल. बस एवढे दोन शब्द बोलतोय मी.
अ, सर, विषय असा आहे की मी येण्याच्या अगोदर असे खूप काही लोकांची इथे अ, गर्दी पाहायला भेटलेली आणि खूप काही लोकांचे ऑनलाईन समस्येचे प्रॉब्लेम होते. काही जणांचं नाव समावेशचं होतं, राशन भेटत नव्हतं, हे ते. तर त्या प्रत्यक्षात पहिल्यांदा ते लोकांची जी काय अडचण आहे त्यांना स्वतःहून इथे माझ्यापाशी बसवून प्रत्येक व्यक्तीला असा वेळ देऊन त्यांच्या सर्वात पहिल्यांदा त्यांच्या काय अडचणी तर ह्या जाणून घेतल्या आणि मग त्याच्यानंतर ही जी आपली ऑफिसची सिस्टीम आहे त्यांना काय अडचण आहे काम करण्यासंदर्भात हे विचारणा केली आणि मग त्यांचे कागदपत्राची छाननी करून व्यवस्थित हे करून अ, त्या लोकांचे ऑनलाईन कामं करण्यात आले. आणि जे आपल्याकडे अ, मी येण्याच्या अगोदर इथे शासनानं सात हजार इष्टांक दिलेला होता आणि तो जवळपास तसाच आपल्यापाशी पेंडिंग होता. तर जे गरजू लोक आहेत, जे अपंग असतील, अ, विधवा महिला असतील आणि खरोखरच अ, आपल्याला पाहण्याच्या दृष्टिकोनातून समजून जातं की या लोकांना खरंच अन्नधान्याची गरज आहे का नाही, अशा सर्व व्यक्तीला जो शासनानं इष्टांक सात हजार दिलेला होता लोकसंख्येला, त्या सर्वांना आज रोजी धान्य सुरू करून देण्यात आलेलं आहे.
तर आता आम्ही बाहेर काही नागरिकांच्या प्रतिक्रिया.
पुरवठा विभागामध्ये जो अगोदर अंदा म्हणजे अंदागोंदी होती ती पूर्णपणे बंद झाली. आदरणीय श्री बळीरामजी मुंडे साहेब जेव्हापासून सिल्लोड तालुक्यामध्ये आले आणि रुजू झाले पुरवठा निरीक्षक म्हणून सनी, कारण त्यांनी अगोदर जशीच सेवा केली, ते एक माजी सैनिक आहेत आणि आपल्या मराठवाड्याचे भूमिपुत्र आहेत. त्यांनाही ह्या गोरगरीब लोकांची जाणीव आहे, कारण ते पण सर्वसामान्य कुटुंबातून आलेले एक शेतकरी पुत्र आहेत. त्यानंतर त्यांनी आल्यापासून सर्व जे काही अ, अगोदर चालत असलेला गैरप्रकार आहे तो पूर्णपणे बंद केला आणि तालुक्यातील गोरगरीब जनता, शेतकरी यांना दारिद्र्यरेषेखालील कार्ड, तदनंतर तुमचं केसरी कार्ड हे त्वरित अ, सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर लगेच तात्काळ दोन दिवसात, आठ दिवसात ते त्यांना राशन कार्ड देऊन त्यांना धान्य अन्नधान्यसुद्धा सर्व चालू करून देत आहे ऑनलाईन करून. खरोखर अशा पुरवठा अधिकाऱ्यांचा आपल्या जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व पुरवठा निरीक्षक आणि पुरवठा अधिकाऱ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा आणि एक.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तहसील येथे मागील अनेक वर्षापासून पुरवठा विभागाचा काम रेंगाळलेले होते आणि या ठिकाणी नव्याने रुजू झालेले पुरवठा अधिकारी मुंडे साहेब हे आल्यानंतर या ठिकाणी काम व्यवस्थित सुरू आहे अशी प्रतिक्रिया आपल्यासोबत काही लाभार्थी आहे की त्यांचे तात्काळ काम होत आहे, जे रेंगाळलेले अनेक वर्षापासून रेंगाळलेले काम आहे ते तात्काळ होत आहेत. सर, तुम्ही सांगा नेमकं काय तुमचे कामं होते आणि किती दिवसामध्ये रेंगाळलेले काम?
नाही साहेब, आमचे काम जे राशन कार्ड वगैरे अपडेट करणं, ऑनलाईन करणं वगैरे, तर एकदम सुरळीत काम आहे सर. आणि साहेबांचं इतकं कॉपरेशन आहे का दोन मिनटामध्ये सिग्नेचर वगैरे, कोणत्याही प्रकारची तकलीफ नाही, करप्शन वगैरे काही नाही सर एकदम.
तर मागं आपण पाहिलं किती वर्षापासून तक्रारी होत्या, काही किती कामं होत नव्हते,
अरे भरपूर फायली पेंडिंग होत्या साहेब, पण आता साहेब आले तेव्हापासून तात्काळ आणि ते कर्मचाऱ्यांना तात्काळ विचारतात का बुवा यांचं काम का केलं नाही, आपण कधी कंप्लीट दिली का बाबा, सिग्नेचर वगैरे झाली नाही तर लगेच हे करतात सर.
मग असं आहे, म्हणजे कामच पूर्ण होत आहे समजा.
हां, एकदम कॉपरेशन. हां, एकदम कंप्लीट सर.
आणि याच्या अगोदर कसं होतं,
हा, फायली पेंडिंग होते साहेब, आज या, उद्या या, परवा या, असं चालत होतं सर.
तुम्हाला कसं वाटतं बाबा?
मला खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप चांगलं वाटतं म्हणजे की
तर तुमचे काही कामं होते का इथं?
कामं होऊ राहिले आता, करून राहिले ते, ते सांगितल्याबरोबर ऐकून राहिले आपल्याला कामं. इतक्या दिवस आता रेंगाळी खाली पडत होते.
अच्छा, तर आता मुंडे साहेब आल्याच्या नंतर कसं?
आता आता एकदम चांगलं आहे, एकदम सुरळीत काम चालू आहे आता की.
ठीक.
हां, ठीक बरं.
तर आपण बघू शकता या ठिकाणी नव्याने रुजू झालेले नायब तहसीलदार पुरवठा अधिकारी बळीराम मुंडे हे आल्यानंतर या ठिकाणी ज्या जे कामं आहे त्या कामाला प्रगती मिळत आहे आणि जे आपल्यासोबत लाभार्थी आहे ज्यांचे अनेक वर्षापासून कामं रेंगाळले त्यांचे कामं तात्काळ होत आहे अशी देखील येथे येणारे नागरिक बोलताना दिसत आहेत. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड.